पहिलेही लोक एकत्र लढलेली, मात्र त्यात अजून एक गट सामील झाला. लोकसभा तर एक ट्रेलर आहे, खरा पिक्चर दिसेल विधानसभेला. पालिका लेवललाही या गोष्टी घडणार, त्यावेळेला यांची युतीही नसेल. आमचा उमेदवार या ठिकाणी नाही, मात्र राजसाहेबांचे आदेश आले नाही, त्यामुळे इथे कोणाच्या पार्टीत जायचं हे ठरलं नाही. ज्यांनी आमच्या पक्षाची गद्दारी केली त्या गद्दारांना आम्ही मदत करणार नाही. आमच्या भावना आम्ही राजसाहेबांना पोचू. मनसे आमदार राजू पाटील यांचा पक्षाची गद्दारी केलेल्यांना इशारा. आमच्या भावनापेक्षा आमच्या साहेबांचा आदेश काय आहे हे महत्त्वाचं. महायुतीत जाणार असं काही राज ठाकरे यांनी म्हटलं नाही. आम्ही त्यांना विचारलं पुढची दिशा काय असेल, गुढीपाडव्याचा मेळावा असतो 9 तारखेला, त्यावेळेला दिशा देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. राजसाहेब काय बोलतील ते शर्मिला वहिनीही सांगू शकत नाहीत, त्यामुळे आम्ही काय सांगू, मात्र ते महाराष्ट्राच्या हिताचं बोलतील, मराठी माणसाच्या हिताचं बोलतील याची गॅरंटी आम्हाला आहे.
मोठ्या प्रमाणात आज पक्षप्रवेश झालेले आहेत. अनेक पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र डायरेक्ट साहेबांकडून दिलेले आहेत. काय सांगाल त्यांना?
नाही, पक्षप्रवेश हे टप्प्याटप्प्यात होतच असतात आमचे. छोटेखानी ठिकठिकाणी शाखा लेवलला पण होत असतात. आज जे नियुक्तीपत्र दिले ते मागे तुम्ही बघितलं असेल की बदलापूर, उल्हासनगर या दोन शहराच्या कार्यकारिणी बरखास्त केले होते. त्यानंतर त्यांच्या वरचे पदाधिकारी नेमले होते, खाली विभाग अध्यक्ष वगैरे दिले नव्हते. तर आज उल्हासनगर शहराच्या नियुक्तीपत्रांचं वाटप केलं. माननीय राजसाहेबांनी ते सही करून दिलेले आहेत. खरं तर माननीय राजसाहेबांची इच्छा होती की तिकडे शिवतीर्थावर द्यायचं, परंतु गडबडीत आम्ही त्यांना विनंती केली, त्यामुळे इथे सर्व नियुक्तीपत्र देण्यात आली. खास करून कल्याण ग्रामीण विधानसभेत गटाध्यक्ष लेवलपर्यंत आम्ही नियुक्ती आमच्या झालेल्या आहेत. जवळजवळ 600च्या वर आमचे इथे पदाधिकारी नियुक्त आहेत. त्याची काही लोकांची पदं द्यायची होती, ती पण आज दिली. म्हणजे आम्ही एक परवाच्या सभेसाठी, मेळाव्यासाठी एक रॅली काढली होती. कल्याण पूर्वेला काढलेली, डोंबिवली शहरातनं काढलेली, इथे कल्याण ग्रामीण मतदारसंघात एक माहोल बनवण्यासाठी काढलेली, तिची सांगता इथे आज झाली. आणि एकंदरीतच सर्वांचा उत्साह तर मी पाहिला असेल की आमचे कार्यकर्ते कसे जोमात आहेत. परवाच्या मेळाव्यासाठी आगामी मान्य राजसाहेबांचे काय आदेश येतात त्यासाठी सगळी तयार आहे.
कारण की ज्या पद्धतीने तुमची तयारी दिसते ती लोकसभेला उभी राहण्याची दिसते.
नाही नाही, तयारी आमची नेहमीच असते. 2019चा तुम्ही आमचा कल्याण ग्रामीणचा अनुभव बघाल तर मान्य राजसाहेबांनी एक जेमतेम 30 दिवस आधी आम्हाला सांगितलं की लढायची. त्याच्या आधी आम्ही निवडणुका लढणार नव्हतो. तुम्हाला आठवत असेल की EVM वरनं पण काही आमच्या प्रेस वगैरे झाल्या होत्या काही पक्षाच्या नेत्यांसोबत. त्यामुळे आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत, सैनिकांनी नेहमी तयार असायलाच पाहिजे. मी स्वतःही लोकसभा 2014ला लढलेलो आहे, त्यामुळे इथली या लोकसभा क्षेत्राची बांधणी कशी आहे, दाटणी कशी आहे, सगळं आम्हाला नॉलेज आहे. त्यामुळे असं नको व्हायला की माननीय राजसाहेबांनी परवा आदेश दिला आणि आम्ही तयार नाही, तर असं कधी होणार नाही. आम्ही यावेळेस पण इथे समजा आदेश दिला माननीय राजसाहेबांनी तर आम्ही तयार आहोत.
महायुती रोज काही ना काही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत आहेत.
नाही, हे कसं आहे माहिती आहे का, ही लोक एकत्र लढलेले आहेत, आता त्याच्यात अजून एक पक्ष आलेले आहे, ते पण गट आलेले आहेत. मी मागेच एकदा बोललो होतो की लोकसभा तर ट्रेलर आहे, खरा पिक्चर दिसेल विधानसभांना, आणि हा त्यांचा विषय आहे, त्यामुळे आम्ही जास्त काय बोलू शकत नाही याच्यात. परंतु या गोष्टी घडणार आणि मोठ्या प्रमाणावर या भविष्यात घडणार, पालिका लेवलला अजून मोठ्या प्रमाणात होणार. अशी वेळ येईल की यांची त्यावेळेस युती पण नसेल, त्यामुळे तो त्यांचा विषय.
2009 गटाचे उमेदवार आहेत, त्यांना तुम्ही शुभेच्छा देणार का?
नाही नाही नाही, आम्ही बघा आता सध्या इथे आमचा उमेदवार नाही आहे, माननीय राजसाहेबांचे काय करायचं ते आदेश नाही आहेत, त्यामुळे इथे कोणाच्या पाठी जायचं किंवा काय जायचं अजून ते आमचं काय ठरलेलं नाही. परंतु एक नक्की की ज्यांनी आमच्या पक्षाशी गद्दारी केली त्या गद्दारांना आम्ही तरी मदत करणार नाही, आमच्या भावना मान्य राजसाहेबांना आम्ही पोचू. परंतु हा झाला पुढचा विषय. शेवटी आमच्या भावना काय आहेत त्यापेक्षा आमच्या साहेबांचा आदेश काय आहे ते आम्हाला महत्त्वाचं आहे.
महायुती सांगितलं जात होतं, काय कितपर्यंत काय त्याच्यावर चर्चा झाली का?
नाही, अजून तर असं काहीच घडलेलं नाही, आमच्यासमोर मांडलेलं पण नाही आहे माननीय साहेबांनी. आम्ही विचारणा केली की साहेब पुढची दिशा काय असेल, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की पाडव्याचा जो मेळावा असतो आमचा 9 तारखेला ते आम्हाला त्याबद्दल दिशा देतील.
नेमकं पाडव्याच्या वेळेला जो मेळावा आहे, काय नेमकं गौप्यस्फोट कशावरती असणार आहे आणि काय आपल्या म्हणजे अजूनही?
नाही, आता मान्य राज साहेब काय बोलतील हे आमच्या शर्मिला वहिनी पण सांगू शकत नाही, त्यामुळे आम्ही काय सांगणार. त्यामुळे त्यांना जे काय बोलायचे आहे ते एक गॅरंटी आम्हाला की ते महाराष्ट्र हिताचं बोलतील, मराठी माणसाच्या हिताचं बोलतील आणि ते सर्व महाराष्ट्राला कळेल त्या दिवशी.
Okay, thank you. धन्यवाद.